आज आपण बनवलेले आहेत मोतीचूरचे लाडू. खूप छान असे, खूप मस्त असे लाडू झालेले आहेत. नक्की तुम्ही या पद्धतीने ट्राय करून बघा. अगदी साध्या सोप्या पदार्थामध्ये मी हे लाडू भरपूर असे तयार केलेले आहेत. ॲक्च्युली स्वस्तामध्ये हे लाडू तयार होतात, पण मार्केटमध्ये जाल तर हेच लाडू खूप महागात विकले जातात. माझ्या मुलीला तर हे लाडू खूप आवडतात, म्हणून मी एकदा म्हटलं ॲक्च्युली जे रिअल मोतीचूरचे लाडू आहेत ना, तर ते तिला न आवडता हे लाडू आवडतात. आणि मग मी म्हटलं कसं एकदा आपण नक्की ट्राय करूया की खरंच ह्याच पदार्थापासून हे लाडू बनतात. मला एक शंका आली आणि खरंच मी हे ट्राय करून बघितलं तर त्याच पदार्थाने हे लाडू बनतात. खूप तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून पहा, तुम्हाला खूप आवडेल. पूर्ण व्हिडिओ पहा.
आता तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसणार आहे की नेमकं मी कशाच्या साहाय्याने लाडू बनवत आहे. आणि खरंच एक मोठं आमच्या इथे मिठाईचं दुकान आहे जिथे हजारो लोक मिठाई घ्यायला येतात आणि मोतीचूरचे लाडू म्हणून हे लाडू तिथे विकले जातात. ॲक्च्युली मी सुद्धा तिथून हे लाडू घेऊन आले आहे आणि मला माहीतही नव्हतं की या पदार्थापासून हे लाडू बनवले जातात. पण नंतर जसजसं मी आता कुकिंग करते आहे, जवळजवळ अठरा वर्ष झालं मी ह्या कुकिंगमध्ये आहे, कारण घरीसुद्धा बरंच असं जेवण वगैरे वेगवेगळं मी ट्राय करत असते. तर म्हटलं कसं थोडंसं टेस्ट केल्यानंतर मग म्हटलं की नेमका हा लाडू बनला आहे कसा आणि सेम साईजची सगळी बुंदी कशी काय आहे, म्हणून मी थोडंसं जास्त लक्षपूर्वक ॲक्च्युली मला रेसिपीजसुद्धा हव्या असतात वेगवेगळ्या, म्हणून मी लक्ष देऊन पाहिलं तर ही ॲक्च्युली सुजी घेतलेली आहे. आपण दोन वाटी सुजी घ्यायची आहे, ड्रायफ्रूट घ्यायचं आहे, वेलची घ्यायची आहे पाच. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता पाहू शकता आपण साखर जी आहे ती साखर आपण दोन वाटी घेतलेली आहे. ॲक्च्युली दोन वाटी सुजीसाठी आपण दोन वाटी साखर घेणार आहोत. तर आता आपण वनस्पती तूप सुद्धा ॲड करत आहोत. आता एक चमचा आपल्याला ओरिजिनल तूप हवं आहे आणि एक चमच्यामध्ये तुम्हाला एवढी टेस्ट मिळेल की खरोखर तुपातले लाडू आहेत अशी चव सुद्धा तुम्हाला मिळेल, तर तेही मी सांगेन तुम्हाला पुढे. तर आता वनस्पती तूप हे वितळून एक वाटी घ्यायचं आहे, एक वाटी पुरेसं आहे. आता आपण कलर घेतलेला आहे, फूड कलर घ्यायचा आहे. ॲक्च्युली शक्यतो मी जेवणामध्ये फूड कलर वापरत नाही, पण त्या डिशमध्ये ॲक्च्युली वापरलेला आहे आणि त्यामुळे सुंदर असा एक लाडूला ऑरेंज कलर येतो, म्हणून आपण हा कलर सुद्धा घेतलेला आहे. आता एक वाटी आपण जी वनस्पती तूप आहे ते छान असं थोडंसं वितळायचं राहिलं होतं ॲक्च्युली, तर ते आपण कुकरमध्ये थोडंसं वितळून मस्तपैकी घेऊया. आता कुकरला आपण ही सुजी जी आहे ती छान अशी शिजवून घेणार आहोत. पहिल्या प्रथम आपण ही सुजी आहे ती छान अशी परतून घ्यायची तेलावरती, म्हणजे तुपावरती. हे जे वनस्पती तूप घातलेलं आहे त्याच्यावरती. आता तुपा सोबत तुम्ही दोन चमचे जरी तेलाचे ऍड केलेत ना तरीही चालेल. म्हणजे वाटीमध्ये एक वाटी आहे ना तुपाची, तर त्याच वाटीमध्ये तुम्ही दोन चमचे ऍड करा. तुम्हाला वाटत असेल तुम्हाला खूप ऑइली असे लाडू तुमचे दिसावे, मोतीचूरचे लाडू जसे ऑइली दिसतात तसे, तर तर आता पाहू शकता आपण मस्त असं हे व्यवस्थित हलवत राहायचं आहे सतत. एक सात आठ मिनिट आपल्याला हे प्रोसेस करत राहायचे आहे आणि मस्त अशी व्यवस्थितपणे आपल्याला ही जी सुजी आहे ती भाजून घ्यायची आहे आपल्या वनस्पती घीमध्ये. तर पाहू शकता मस्त कलर असा चेंज होईपर्यंत आणि मस्त अशी फुलेपर्यंत आपल्याला ही सुजी जी आहे ती भाजून घ्यायची आहे वनस्पती तुपावरती. पाहू शकता किती आता म्हणजे फरक पडला आहे कच्ची जी आपली सुजी आहे ती आणि आपण वनस्पती घीमध्ये जी फ्राय करून घेतलेली आहे किंवा परतून घेतलेली आहे ती. गॅस यावेळी मीडियम किंवा थोडा वेळ फास्ट सुद्धा तुम्ही ठेवू शकता सुजी परतत असताना, पण कंटिन्यू आपलं लक्ष हे सुजी परतत असताना ते तिकडेच असायला हवं, नाहीतर मग सुजी करपण्याचीही शक्यता असते. आता जवळजवळ सहा वाटी मी पाणी घेतलेलं आहे, आपण पाहिलं तर एका वाटी सुजीसाठी आपण तीन वाटी पाणी घ्यायचं आहे आणि वेलची जी आहे ती छान अशी बारीक कुटायची आणि मग ती पाण्यामध्ये ऍड करायची आहे. आता मी फुलं सुद्धा टाकलेली आहेत, पण फुलं आपण नंतर काढून घेणार आहोत. पण मस्त असा सुगंध येतो फुलांनी सुद्धा. आता चिमूटभर न कळत मी मीठ घातलेलं आहे आणि अगदी न कळतच घालायचं आहे, नाहीतर मग खारट झाल्यानंतर एवढं सगळं करून काही एक फायदा नाही, म्हणून आपण थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. आता दोन वाटीची साखर आपण मोजून घेतली होती ती सुद्धा ऍड केलेली आहे आणि कलर आहे तो पाव चमचा घातलेला आहे. तुम्ही वाटल्यास जास्त थोडा घालू शकता. ऍक्च्युली थोडासा कलरला सुद्धा मिठाळपणा असतो, म्हणजे मीठ असतो, थोडंसं एक खारटपणा असतो, म्हणून आपण मीठ थोडंसं सावधगिरीने थोडंसं टाकायचं. आता कलर जो आहे तो पाव चमचा घातलेला आहे, तुम्ही अर्धा चमचा ऍड करू शकता. आता हे चांगलं पाणी बॉईल होऊ द्यायचं आहे आपल्याला. मस्त असं बॉईल पाणी झालं की मग आपण हे सुजीमध्ये ओतणार आहोत. तोपर्यंत आपण कुकर बाजूच्या बाजूला ठेवायचं आहे आणि थोडंसं आता सुजी आपण गरम करून घेऊयात, कारण ऍक्च्युली कुकर हा मी खाली उतरून ठेवला होता. आता थोडीशी सुजी गरम झाली की हे जे पाणी आहे ते पाणी आपण ऍड करून घेऊयात. उकळलेलं आहे पाणी खळखळ खळखळ आणि साखर सुद्धा चांगली त्याच्यामध्ये मेल्ट झालेली आहे. तर पाहू शकता अगदी मस्त असे बुडबुडे येत आहेत, दिसायला सुंदर असा कलर सुद्धा येत आहे आणि जी आपली बुंदी आहे ती शिजत आहे. ऍक्च्युली ही बुंदी नाहीये तर सुजी आहे. तर आता पाहू शकता, तर हे आज जे कुकर आहे तो आपण बंद करून घ्यायचा आहे आणि दोन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. आता पाहू शकता आपण व्यवस्थित असं हलवायचं जी सुजी आहे ती आणि आपण कुकर बंद करून घेऊयात. आता दोन शिट्या झाल्या की मग आपण एक दोन तीन मिनिटं वाफवून घ्यायचं आणि मग आपण पाहू शकता ही सुजी आहे ती छान अशी शिजून तयार आहे. जर जास्त पाणी एक्स्ट्राचं वाटत असेल तर तुम्ही आटवून घेऊ शकता, पण एवढंसं तर थोडंसं पाणी म्हणजे थोडंसं असं ओलसरपणा त्याच्यामध्ये असणं जरुरी आहे, कारण थंड झाल्यानंतर अगदीच असं घट्ट असं व्हायला नको, तर थोडंसं ओलसरपणा हवाच. थंड झाल्यानंतर ते आपोआप पाणी छान असं खेचून घेते हे आहे ही सुजी जी आहे ती. तर आता आपण काय करायचं आहे, थोडा वेळ परत आपण झाकून ठेवणार आहोत, पण त्याआधी आपण तूप घालणार आहोत. एक चमचा पाहू शकता मी गोवर्धनचं घातलेलं आहे, आपण कोणतंही घालू शकता. एक चमचा तूप घालायचं, ज्यामुळे अप्रतिम अशी चव येते, लाडू अगदी तुपातले वाटतात, मस्त चव येते. तर तूप घालून थोडंसं हलवायचं आणि मग परत आपण हे कुकरचं झाकण आहे ते लावून एक दोन ते तीन मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे थोडंसं आपलं जी सुजी आहे ती मस्त अशी सेट होईल आणि व्यवस्थित अशी घट्टसुद्धा होईल लाडू म्हणजे सॉरी लाडू बांधण्यासाठी. तर पाहू शकता आता आपण ही प्लेटमध्ये सुजी सर्व ओतून घेऊयात. अजूनही गरम आहे. आत्ताच मी कुकर ॲक्च्युली ओपन केला, एक तीन चार मिनिटं थंड करत ठेवलं होतं हे सर्व. मस्त सुंदर असा कलर सुद्धा आलेला आहे. थोडंसं आपल्याला गरम असेल तर त्याच वेळी आपल्याला लाडू बांधायला घेतलं तरीही चालेल, किंवा थंड झाल्यानंतर एक दहा मिनिटानंतर जरी तुम्ही लाडू बांधायला घेतलं तरीही चालेल. तर आता ड्रायफ्रूट आपण घालूयात. आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट कमी जास्त करू शकता. वेलची मात्र आवर्जून घालायची आहे, कारण वेलचीशिवाय लाडूला चवच येणार नाही. आणि खूप छान असे लाडू होतात खरंच, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सर्वांना सर्वांना ॲक्च्युली आश्चर्याचा धक्का बसेल की तुम्ही सुजीपासून लाडू बनवलेत आणि ते लाडू एवढे छान होतात. ॲक्च्युली खरंच खूप खूप मस्त होतात. नक्की नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुमचे लाडू कसे झाले आहेत. आता तुम्ही कुकरऐवजी ना जरी कढईत ही सुजी शिजवली तरीही चालेल, पण कुकर का घेतला कारण सुजी लवकर शिजत नाही आणि मग तुम्हाला एक्स्ट्रा पाणी घालावं लागेल आणि खूप वेळ शिजवावी लागेल. वाटल्यास तुम्ही कढई किंवा भांड्यामध्ये जरी सुजी शिजवून घेतली तरीही चालेल. आणि आता आपण हे सर्व जे ड्रायफ्रूट आहे ते मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि मग आपण मस्त असा थंड थोडंसं झाल्यानंतर लाडू बांधायला घेऊयात.
आता गोल गोल आणि सुंदर असा लाडू आपण तयार करून घेऊयात. भरपूर लाडू होतात. ॲक्च्युली अर्धा किलो जवळजवळ सुजी होती, तर त्याच्यामधील मी फक्त दोन वाटीच घेतलेली आहे, तरी सुद्धा भरपूर असे अगदी प्लेटभर लाडू झालेले आहेत. जवळजवळ याचीच किंमत चारशे ते पाचशे रुपये असेल, पाचशेच्या पेक्षाही जास्त असेल कदाचित, तुम्ही बाहेर मिठाईच्या दुकानात घ्याल तेव्हा. खूपच मस्त असं हे लाडू आपले तयार झालेले आहेत. चला आता फटाफट याच पद्धतीने आपण सर्व लाडू तयार करून घेऊयात. मस्त असे आपले हे लाडू तयार झाले आहेत. वाव, सुंदर दिसायलाही आणि खायला तर अप्रतिम चवीचे, खूपच छान. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.